घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
आटपाडी तालुक्याच्या पश्चिम भागातील श्री सिद्धनाथचे देवस्थान असलेल्या खरसुंडी येथे पावसाने हजेरी लावली. वीस ते पंचवीस मिनिटे पडलेल्या या पावसाने खरसुंडीमधील सगळीकडेच पाणीच पाणी झाले होते. अचानक आलेल्या पावसाने नागरिक व शेतकरी वर्गाची मोठी धांदल उडाली. खरसुंडी सिद्धनाथाची यात्रा दिनांक चार ते पाच रोजी संपन्न झाली. यावेळी भाविक भक्त यांच्याकडून मोठ्या प्रमाणात गुलाल व खोबरे सिद्धनाथाच्या शासनकाठी व पालखीवर उधळण्यात आले. त्यामुळे संपूर्ण खरसुंडीतील रस्ते गुलालमय झाले होते. आज आलेल्या या पावसाने रस्त्यावरील सर्व गुलाल वाहून गेला. त्यातच आज श्री सिद्धनाथाची पाकळणी म्हणजेच यात्रेच्या शेवटच्या दिवशी पावसाने हजेरी लावल्याने भाविक भक्तांमधून समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, seven star news, Vita.